MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे सिध्दार्थ नगर शेजारच्या कारखाना रोड कॅनल पुल येथे माता रमाई आंबेडकर चौक बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथे 1 जानेवारी भीमा कोरेगाव 207 या शौर्य दिनानिमित्त अणदूरचे युवा कार्यकर्ते यांनी अणदूर ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर विवेक बिराजदार यांच्या हस्ते माता रमाई आंबेडकर चौक बोर्डाचे उद्घाटन केले. मोठ्या जल्लोषात भीमा कोरेगाव शौर्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते राजास्वामी तसेच विकास सहकारी सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन राजेश देवसिंगकर, सौंदर्या फॅशन वेअरचे मालक गौतम बनसोडे, कंटू संभा कांबळे, सामाजिक कार्यकर्ते अमर चंदनशिवे, बापू कांबळे गुरुजी, गोरख तुकाराम कांबळे, दीपक मधुकर कांबळे, राम कांबळे, महेश बागडे, मारुती बागडे, शुभम सूर्यवंशी, शुभम मधुकर, नितीन बनसोडे कांबळे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका प्रमुख महादेव जेटीथोर, युवा कार्यकर्ते रोहित गायकवाड, वंचित बहुजन आघाडीचे तुळजापूर तालुका प्रसिद्धी प्रमुख पत्रकार राहुल कांबळे, संतोष कांबळे, निखिल कांबळे, अनिकेत कांबळे, राजू कांबळे, किशोर कांबळे, तानाजी सुर्वे, विजय कांबळे, पत्रकार राज मुकरे, सचिन सोनवणे, पारजीत सोनवणे, शाहूराज कांबळे, राजेंद्र कांबळे, लक्ष्मण सुरवसे, गणेश सूर्यवंशी, मेंबर पंडित ढवळे, मेजर मल्लीनाथ जाधव, अक्षय दुपारगुडे, संजय गवळी, किशोर कांबळे, युवा कार्यकर्ते व महिला कार्यकर्त्यांनी चौकात बोर्डचे उद्घाटन करून भीमा कोरेगाव शौर्य दिवस साजरा केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुजातदादा आंबेडकर युवा मंच अणदूर, सिद्धार्थ तरुण मंडळ, बुद्ध दर्शन तरुण मंडळ, दयावान ग्रुप, आदर्श ग्रुप यांच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. MAHARASHTRA POLICE TIMES, Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.